मनसेच्या कळंबोली उपशहर अध्यक्षपदी वैशाली बोराडे यांची निवड. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्हा कार्यकारिणी निवडीबाबत नुकतीच बैठक झाली. त्यात महिला पनवेल महानगर कळंबोली उपशहर अध्यक्षपदी वैशाली विवेक बोराडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. पक्षाच्या सरचिटणीस तथा कोकण संपर्क नेत्या स्नेहलताई जाधव, जिल्हाध्यक्ष आदितीताई सोनार, मनसे रायगड जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर, पनवेल महानगर शहराध्यक्ष स्वरूपा सुर्वे यांच्या सहकार्याने वैशाली बोराडे यांची निवड करण्यात आली. यावेळी कळंबोली शहरातून विभाग अध्यक्ष उल्हासराव कदम, उपविभाग अध्यक्ष विक्रम बावडेकर, उपविभाग अध्यक्ष संजय कांजीलाल, शाखाध्यक्ष विजय सत्रे, संतोष जाधव उपस्थित होते. वैशाली विवेक बोराडे यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.